स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क आठ तीन एक सात दोन तीन शून्य एक दोन तीन. नेरळकरांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागत असलं तरी सध्या प्रशासक अधिकारी सुजित धनगर यांनी मात्र नेरळ ग्रामस्थांच्या मनात वेगळी जागा निर्माण केल्याचं चित्र आहे. त्यातच गेले तीन दिवस झाले डम्पिंग ग्राउंड आगीनं धुमसत असताना परिसरातील नागरिक धुरानं हैराण झाले असतानाच धनगर यांनी ग्रामस्थांच्या तक्रारीपूर्वीच तात्काळ उपाययोजना करून आगीवर नियंत्रण मिळवत पर्यावरणातील हवा दूषित होण्यापासून रोखल्यानं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होत आहे. रायगड जिल्ह्यातील सर्वार्थानं मोठी ग्रामपंचायत म्हणून समजल्या जाणाऱ्या नेरळ ग्रामपंचायतीवर सध्या प्रशासक अधिकाऱ्याची नेमणूक करण्यात आली आहे. सत्ताधाऱ्यांनी आपल्या सरपंचावर गंभीर आरोप करत राजीनामा दिला आणि ग्रामस्थांपुढे आपण अकार्यक्षम असल्याचं दाखवून दिलं होतं. परंतु आर्थिक कोंडीत सापडलेली नेरळ ग्रामपंचायत कारभार चालवण्याचं एक आव्हान प्रशासक अधिकारी सुजित धनगर यांच्यासमोर होतं. धनगर यांनी सर्वप्रथम ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना शिस्तीचे डोस पाजले आणि गावातील समस्या सोडवण्याकडे लक्ष दिलं. धनगर यांच्या या निर्णयाचं ग्रामस्थांनी कौतुक देखील केलं. आज गावातील कचरा समस्या काही प्रमाणात आटोक्यात आली आहे, परंतु पाणी समस्या सध्या गावात भेडसावत असताना यावर उपाययोजना करण्यासाठी देखील प्रशासक अधिकारी सुजित धनगर आणि ग्रामसेवक अरुण कारले यांनी प्रयत्न केला. परंतु सत्ताधाऱ्यांच्या काळात पाणी योजनेचे सुरू झालेलं काम अद्यापही रखडल्यानं ही बोंब कायमच नेरळकरांना मारावी लागणार आहे. काम पूर्ण होण्याआधीच जुनी साठवण टाकी तोडल्यानं गावाला पाणी समस्या भेडसावत आहे. त्यामुळे प्रशासक अधिकाऱ्यांचे हात विकासासाठी तोकडे पडू लागलेत. दरम्यान गेले दोन दिवस नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील पूर्व परिसरातील कचरा डेपो आगीनं धुमसत होता. नागरिकांच्या आरोग्याशी घातक असलेल्या या धुरामुळे येथे इमारतीत राहणारे नागरिक तोंडावर रुमाल ठेवून होते. धुराचे लोट दूरवर पसरून प्रदूषणाचा धोका निर्माण झाला होता. रात्रीच्या सुमारास मोठ्या प्रमाणात धुरांचे लोट बाहेर आल्यानं नागरिकांना श्वसनाचे आजार निर्माण होऊ लागले. ही आग लागली की लावली हा संशोधनाचा प्रश्न जरी असला तरी भारत स्वच्छ अभियानाला या निमित्तानं हरताळ फासल्यासारखं होतं. रोज मरे त्याला कोण रडे अशी काहीशी ग्रामस्थांची अवस्था असताना एक जागरूक लोकप्रतिनिधी आणि जबाबदार अधिकारी म्हणून सुजित धनगर हे ग्रामस्थांसाठी देवासारखे धावून आल्याचं चित्र होतं.
तक्रार येण्याच्या आधीच अधिकारी धनगर यांनी आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना हाताशी धरून कचरा डेपोवरील आगीवर नियंत्रण मिळवलं. तसंच त्यातून निघणाऱ्या धुरामुळे देखील ग्रामस्थांचे आरोग्य वाचवल्यानं धनगर यांच्या या कामावर ग्रामस्थांनी काही प्रमाणात समाधान व्यक्त केलंय. दोन दिवस झाले ग्रामपंचायत प्रशासनाकडून येथे पाणी मारण्याचं काम सुरू आहे. दरम्यान ही समस्या आमची कायमची असल्यानं यावर कायमस्वरूपी प्रशासक अधिकारी यांनी तोडगा काढावा म्हणून मागणी पुढे येऊ लागली आहे. त्याच सोबत अधिकारी यांनी प्रत्येक वाराला विविध वॉर्डमध्ये एक भेट देत समस्यांचा आढावा घ्यावा, जेणेकरून ग्रामस्थांचे प्रश्न मार्गी लागतील म्हणून सांगण्यात येत आहे. एकूणच नेरळ ग्रामपंचायत प्रशासक अधिकारी म्हणून सुजित धनगर यांनी आपल्या कार्यकाळात काही प्रमाणात का होईना येथील ग्रामस्थांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलेलं दिसून येत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात अधिकारी यांनी गावातील मूलभूत समस्यांकडे लक्ष देऊन त्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा म्हणून पाहिलं जात आहे. तर ग्रामस्थांनी देखील अशा प्रामाणिक अधिकाऱ्याला सहकार्य करण्याची गरज बनली आहे हे मात्र नक्की. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.